नमस्कार. श्री नर्मदेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, मळेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर संस्थेचे संस्थापक कर्मवीर नामा गडसिंग गुरुजी भाऊ यांच्या 21व्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांच्या भावना मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे, जेव्हा मी नसेन. जेव्हा मी नसेन या अस्तित्व पोकळीत तेव्हा एक कर. जेव्हा मी नसेन या अस्तित्व पोकळीत तेव्हा एक कर, मी उभारलेल्या या प्रत्येक विद्या मंदिराकडे बघ. या मंदिरात रडत खडत येत पहिलं पाऊल टाकणाऱ्या अन इथून जाताना दमदार पावलांच्या आणि ज्ञानतेजानं चकाकणाऱ्या हिऱ्याकडे बघ. बघ इथल्या प्रत्येक भिंतीकडे, रोपट्याकडे आणि त्याच्या नाजूक खोडाकडेही. घाल त्याला खतपाणी, रुजव त्याची पाळंमुळं खोलवर. बघ इथल्या प्रत्येक भिंतीकडे, रोपट्याकडे आणि त्याच्या नाजूक खोडाकडेही. घाल त्याला खतपाणी, रुजव त्याची पाळंमुळं खोलवर. मग वाढेल तो, झेपावेल उंच आकाशाकडे, खूप उंच भासेल तो तुला. आणि मग त्याला बिलगून सळसळणाऱ्या हिरव्या कंच पानांमध्ये तुला गवसेल माझे अस्तित्व. होय, माझे अस्तित्व. मग कधीही हरवणार नाही तुझ्यातील स्वत्व, कधीही हरवणार नाही तुझ्यातील स्वत्व. धन्यवाद.